नमस्कार मंडळी, आपण आज बघणार आहे बारीक शेव ती कशी बनवायची. चला तर मग बघूया. इथं काय केलेलं आहे, मी मस्तपैकी एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते भिजत साधारण दोन ते तीन तास ठेवलं होतं आणि त्यातून पाणी मी गाळून घेतलेलं आहे ओव्याचं. त्यानंतर काय केलं आहे, सेम तीच वाटी यूज केलेली आहे, अर्धी वाटी पाणी चाललेलं आहे आणि अर्धी वाटी आपण तेल घेतलेलं आहे. पाणी आणि तेल एकत्र मिसळायचं आहे यामध्ये आणि छान असं बीट करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं हँड बीटरचा वापर जरी केला तरी चालेल किंवा एक मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी बीट करून घेतलं तरी चालेल. इथे मी बीट मशीनचा वापर करत आहे बीट करण्यासाठी, कारण छान असं जास्त बीट केलं की शेव आपली छान अशी कुरकुरीत होते. बघू शकता इथे आणि शेव खूप टेस्टी आणि मस्त लागते.
बाजारात भेटते तिथे. तुम्ही याचा वापर पाणीपुरीमध्ये सुद्धा करू शकता किंवा तुम्ही जर दाबेली बनवणार असाल तर तुम्ही तिथेही यूज केलं तर चालेल किंवा रोज नाश्त्यामध्ये जरी शेव तुम्ही टाकली तरी चालेल किंवा असं टाईमपासला जरी शेव खाल्ली तरी ही खूप छान टेस्ट लागते. आणि बऱ्यापैकी आपलं बीट करून झालेलं आहे. आता
तीन मिनटं छान असं बीट करून झालेलं आहे. आता मी काय केलेलं आहे, यामध्ये एक वाटी बेसनचं पीठ आहे ते यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही हळद यामध्ये टाकली तर चालेल, हळद ऑप्शनल आहे, मी हळदीचा वापर केलेला नाही आहे इथे. आणि पीठ टाकून घेतल्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. बघा इथे साधारण चवीप्रमाणे म्हणजे पाव चमचा मीठ घातलेला आहे. आणि पुन्हा मी बीट मशीन फिरवून छान असं बीट करून घेणार आहे. म्हणजे थोडक्यात आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. शेवसाठी जसं लागणारे पीठ असतं ना तसं हे पीठ तयार झालं आहे, बघू शकता इथे. आणि थोडंसं जरा मला पातळ वाटतंय त्यामुळे मी थोडंसं आणि चमच्याभर पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते पुन्हा एकदा मी बीट करून घेतलेलं आहे. असं थोडं थोडं पीठ जर घालून तुम्ही त्यामध्ये बीट करायचं जेणेकरून तुम्हाला जास्त घट्ट होणार नाही. आणि पीठ आहे परफेक्ट तयार झालेलं बघू शकता इथे. हाताने बघा उचलून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पातळ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे, थोडंसं सैलसर हे पीठ आहे. आता मी छान असा शेवगा घेतलेला आहे आणि सगळ्यात जी बारकी चकती असते ना ती चकती इथं मी यूज केलेली आहे. आणि हा प्रेसचा शेवगा आहे, नुसतं प्रेस केले की खाली आपोआप शेवचा छान पडते. बघू शकता इथे मी शेव ऑलरेडी पाडलेले आहे कढईमध्ये. आणि तुम्ही कोणत्याही कढईचा वापर करायचा आहे. मी शेव पाडण्यासाठी नेहमी पसरट कढई वापरते जेणेकरून शेव छान अशी त्यामध्ये पाडता येते आपल्याला. आणि छान अशी दोन्ही बाजूनी हळू हळूवारपणे छान अशी भाजून घ्यायची आहे. आणि शेव टाकतानाही गॅस मोठा असावा आणि टाकल्यानंतर परत गॅस कमी करायचा आहे. बघा इथं मी प्रेसचा शेवगा दाखवत आहे. थोडंसं पाडताना तुम्हाला त्रास होईल पण ते छान अशी शेव पडते व्यवस्थित. असं बघा की छान शेव पडलेली आहे, ते मी दाखवलेलं आहे पुन्हा एकदा. आणि भरभरून अशी मी शेव पाडून घेतलेली आहे इथे. आणि आता थोडासा गॅस कमी करायचा आहे, जे कमी गॅसवर छान असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा आपली शेव तयार झालेली आहे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये शेव तयार होते आपली. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच.